मित्राच्या मारहाणीत तरुणाचा मृत्यू, 4 आरोपी गजाआड, मारहाण करताना सीसीटीव्हीत कैद. kranti chauk police ठाण्यापासून हाकेच्या अंतरावरच एका तरुणाला 4 जणांनी केलेल्या मारहाणीत तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना रविवारी पहाटे 2:45 वाजता घडली. कल्पेश विजय रुपेकर, राहणार क्रांतीनगर असं मृत झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी चौघांना अटक करण्यात आली आहे. मृताचे भाऊ अविनाश रुपेकर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कल्पेश हा वैभव मालोदेसह इतरांसोबत शनिवारी सायंकाळी त्रिमूर्ती वाईन शॉप जवळ चुलत भावाला दिसला. त्याला चुलत भावानं घरी जाण्यास सांगितलं, पण कल्पेश स्वतःची दुचाकी त्याच ठिकाणी सोडून आरोपीसोबत संसारनगरमध्ये आला. kranti chauk police ठाण्याला रात्री 1:30च्या सुमारास काही तरुण संसारनगर भागात गोंधळ घालत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी धाव घेतली, पण तिथं कुणी आढळलं नाही. त्यानंतर काही वेळानं पुन्हा डायल 112वर कॉल आला. त्यात तरुण शिवीगाळ करत असल्याचं सांगितलं. पोलीस पुन्हा घटनास्थळी गेले आणि कल्पेश इतरांना ठाण्यात आणलं. त्याला समज देऊन माफीनामा लिहून देत पहाटे 3:45 वाजण्याच्या सुमारास सोडून देण्यात आलं, असं पोलिसांकडून सांगण्यात आलं. हे तरुण पोलीस ठाण्याच्या बाहेर गेल्यानंतर काही वेळानं सोबतच्या तरुणांनी कल्पेशला घाटी रुग्णालयात दाखल केलं. या दरम्यान नेमकं काय घडलं याचा तपास सुरू आहे. बौद्ध विहाराजवळील रस्त्यावर कल्पेश, वैभव मालोदे व 4 ते 5 मित्र बोलत उभे असताना त्यानंतर वैभव मालोदे आणि 3 मित्रांनी कल्पेशला ठोशा बुक्क्यांनी जोरदार मारहाण केल्यानं कल्पेश जमिनीवर कोसळल्याचं सीसीटीव्हीत कैद झालं. या प्रकरणी वैभव मालोदे, प्रेम तिनगोटे, वैभव गिरी, सौरभ भोळे यांना kranti chauk पोलिसांनी अटक केली.
काय सांगाल सर, काल आपल्या हद्दीमध्ये एक खून झालेला आहे. काय नेमकं कारण आहे?
परवा रात्री कल्पेश रुपेकर, वय 24 वर्षे, या तरुणास त्याच्या चार मित्रांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यामध्ये तो जखमी झाला आणि त्याचा मृत्यू झाला. यामध्ये त्याच्या मोठ्या भावाने फिर्याद दिली. kranti chauk police स्टेशनला त्या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे. चारही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. CCTV footage पोलिसांकडे आहे. आज त्यांना आम्ही कोर्टात हजर करणार आहोत आणि यामध्ये तपास व्यवस्थित चालू आहे.
काही जुना वाद होता का?
त्या वादाच्या अनुषंगाने आज आम्ही त्यांची PC घेऊन, पोलीस कस्टडी घेऊन त्यामध्ये त्यांची चौकशी करीत आहोत.
काही नेमकं कारण कळालं? कशामुळे?
नाही, अद्यापपर्यंत ते कारण माहिती नाही, परंतु आज PC मध्ये आम्हाला PC भेटेल, त्या PC मध्ये आम्ही त्यांची सविस्तर चौकशी करू.
Loknayak News.